रात्री झोपण्यापूर्वी उशीखाली जर एक खास वस्तू ठेवली ना, तर आर्थिक संकटापासून ते आजार, मानसिक ताणापर्यंत सर्व दोष दूर होण्यास मदत मिळते असं वास्तुशास्त्र म्हणतं. पण कोणती आहे ती वस्तू, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आर्थिक संकट आणि असाध्य आजार कोणाचंही सुख आणि शांती हिरावून घेतात, कारण या दोन्ही गोष्टी मनशांती हिरावून घेतात. जिथे मन शांत नसेल तिथे जगण्याचं समाधान तरी कसं मिळणार? हे चक्र जरा गुंतागुंतीचं आहे आणि त्यावर समाधान म्हणून वास्तुशास्त्रात एक तोडगा सांगितला गेलाय. कोणता आहे तो तोडगा ते जाणून घेऊया. जीवनात सुख आणि दुःख हा मानवी जीवनाचा एक सामान्य भाग आहे. कधी कधी आपल्याला आयुष्यात खूप आनंद मिळतो तर कधी कधी दुःखाशी झुंजावं लागतं. वाईट काळातून बाहेर पडण्यासाठी आपण अनेक उपाय करतो आणि संकटातून बाहेर पडण्यासाठी देवाला प्रार्थना करतो. अशा परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी वास्तुशास्त्रात काही उपाय सांगण्यात आले आहेत. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही अनेक समस्यांनी वेढलेले असाल आणि त्यापासून मुक्ती मिळवू इच्छित असाल तर रात्री झोपताना उशीखाली मिठाची छोटीशी पुडी ठेवा. मीठ नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं काम करतं आणि मनाला शांती प्रदान करतं. त्यात इतकी नैसर्गिक शक्ती आहे की ते आजूबाजूला असलेल्या नकारात्मक लहरी शोषून घेतं. मिठाच्या या उपायामुळे रात्री भयानक स्वप्न पडत नाही, आर्थिक अडचणीतून मार्ग सापडतो, दीर्घकाळापासून सुरू असलेला आजारसुद्धा कमी होतो आणि मन शांत होतं, समाधानी होतं आणि प्रसन्न राहण्यास मदत मिळते. हा उपाय केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट करत नाही तर घरातील वास्तुदोष दूर करण्यासही मदत करतो. त्यासाठी शुक्रवारी रात्री उशीखाली मिठाची पुडी ठेवा आणि आठवड्याने पुढच्या शुक्रवारी नवीन पुडी ठेवा. सलग 11 शुक्रवार हा उपाय केल्याने घरातील वातावरण सकारात्मक होऊ लागतं आणि कुटुंबात एकता वाढते. रात्री उशीखाली मिठाची पुडी ठेवून झोपल्याने मुख्यतः मानसिक शांती लाभते, विचारचक्र थांबतं, आजारपण कमी होतं, आर्थिक अडचणीतून नवे नवे मार्ग सापडतात. शिवाय आर्थिक वृद्धी व्हावी म्हणून मिठाची पुडी उशीखाली ठेवण्याआधी ओम धनाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप केला असता या उपायाचा अधिक लाभ होतो. आता अर्थात हा वास्तुशास्त्रात दिलेला एक सामान्य उपाय आहे, पण जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वासच नसेल आणि अशी मिठाची पुडी आमच्या उशीखाली ठेवून काय आमचं भाग्य बदलणार आहे अशी शंका तुमच्या मनात आली असेल तर तुम्ही हा दुसरा उपाय नक्की करा. हा उपाय आहे माता लक्ष्मीच्या उपासनेचा. महालक्ष्मी अष्टक हे माता लक्ष्मीचं अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. प्रत्येक शुक्रवारी 11 वेळा या स्तोत्राचा पाठ केला तर सगळ्या आर्थिक अडचणी दूर होतात. कमीत कमी 11 शुक्रवार संकल्प घेऊन तुम्ही जर महालक्ष्मी अष्टकाचा पाठ केलात तर निश्चितच लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येतो. महालक्ष्मी अष्टक हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. हे स्तोत्र इंद्रदेवाने जेव्हा माता लक्ष्मी इंद्रदेवावर नाराज झाली होती, रुसली होती, तेव्हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी म्हटलं होतं.
स्तोत्र अतिशय छोटं आहे, अगदी 5 मिनिटात म्हणून होण्यासारखं आहे. त्यामुळे तुम्ही 11 वेळा सुद्धा आरामात म्हणू शकता. 11 शुक्रवार हे स्तोत्र तुम्ही म्हणण्याचा नियम केलात आणि 11 वेळा 11 शुक्रवार हे स्तोत्र म्हटलं तर तुमची आर्थिक समस्या, पैशाची कमतरता, घरात पैशाची आवक कमी असणं, घरात पैसा न टिकणं यासारख्या सगळ्या समस्यांवर त्यामुळे निश्चितच उपाय निघतो, मार्ग निघतो. माता लक्ष्मीच्या कृपेने आर्थिक संकट दूर होतात. आता हे स्तोत्र कसं म्हणायचं हा जर तुमच्यासमोर प्रश्न असेल तर आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर हे स्तोत्र आहे, ते ऐकून ऐकून म्हणायचा सराव करा. इंटरनेटवर तुम्हाला टेक्स्टमध्येही हे स्तोत्र मिळेल. हे स्तोत्र म्हणायला शिकण्यासाठी टेक्स्ट अर्थात लिहिलेलं स्तोत्र डोळ्यासमोर ठेवा आणि कानांनी हे स्तोत्र ऐका, म्हणजे कुठला शब्द कसा म्हणायचा आहे ते तुमच्या लक्षात येईल. थोडा सराव केल्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारे हे स्तोत्र म्हणू शकाल. म्हणायला अजिबात अवघड नाही. आणि एकदा चांगलं म्हणता यायला लागलं की तुम्ही 11 शुक्रवारचा संकल्प घेऊन हे स्तोत्र म्हणू शकता. लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आर्थिक समस्यातून सुटका मिळण्यासाठी ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्रामध्ये अनेक वेगवेगळे उपाय सांगण्यात आलेले आहेत. पण त्या उपायांवर श्रद्धा असेल तरच त्या उपायांचा लाभ होतो. 11 शुक्रवारचा संकल्प घेतल्यानंतर जेव्हा तुम्ही महालक्ष्मी अष्टक म्हणायला सुरुवात कराल तेव्हा स्त्री वर्गाला जर एखाद्या शुक्रवारी अडचण आली तर त्यांनी तो शुक्रवार सोडून द्यावा आणि तिथून पुढचा शुक्रवार मोजायला सुरुवात करावी. या गोष्टीसाठी कुठलेही कडक नियम नाहीत. श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी हातपाय स्वच्छ धुवून दिवे लागणीच्या वेळेला देवाजवळ दिवा लावून माता लक्ष्मीचा फोटो असेल घरात, मूर्ती असेल तर तिला एखादं फूल अर्पण करून तुम्ही हे स्तोत्र 11 वेळा म्हणायला बसू शकता. संध्याकाळी वेळ नसेल तर सकाळी म्हणू शकता. शुक्रवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी ज्याप्रमाणे तुम्हाला वेळ मिळेल त्याप्रमाणे वेळ निवडून 11 वेळा हे स्तोत्र म्हणण्याने माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव निश्चितच येतो असा अनेकांचा अनुभव आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.